विधानसभा निवडणूक 2024साठी राज्यात सायंकाळी 5 वाजेपर्यंत 58.22% झालेल्या मतदानातून राज्यातील जिल्हानिहाय मतदानाची टक्केवारी पुढीलप्रमाणे: अहमदनगर 61.95%, अकोला 56.16%, अमरावती 58.48%, औरंगाबाद 60.83%, बीड 60.62%, भंडारा 65.88%, बुलढाणा 62.84%, चंद्रपूर 64.48%, धुळे 59.75%, गडचिरोली 69.63%, गोंदिया 65.9%, हिंगोली 61.18%, जळगाव 54.69%, जालना 64.17%, कोल्हापूर 67.17%, लातूर 61.43%, मुंबई शहर 49.7%, मुंबई उपनगर 51.76%, नागपूर 56.6%, नांदेड 55.88%, नंदुरबार 63.72%, नाशिक 59.85%, उस्मानाबाद 58.51%, पालघर 59.31%, परभणी 62.73%, पुणे 54.9%, रायगड 61.1%, रत्नागिरी 60.35%, सांगली 63.28%, सातारा 64.16%.